गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरचा दहशतवाद, डाव्यांचा नक्षलवाद आणि ईशान्येकडच्या कट्टरपंथी कारवाया अशा तीनही मोर्चांवर सुनियोजित यश मिळवलं, गृहमंत्री अमित शहा. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत 1.5 लाख कोटी रुपयांचे अंमली पदार्थ केले जप्त. गृहमंत्रालयाच्या कामकाजावरील चर्चेला अमित शहा यांचं राज्यसभेत उत्तर. गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारकडून कृषी क्षेत्रासाठी 10,00,756 कोटी रुपयांची तरतूद. काँग्रेसच्या काळात 10 वर्षात केवळ 1.5 लाख कोटी रुपयांची तरतूद झाल्याची कृषी मंत्र्यांची लोकसभेत माहिती. महाराष्ट्र विनियोजन विधेयक 2025 आणि अनुदानाच्या मागण्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर. महाराष्ट्र मोटार वाहन कर सुधारणा विधेयक 2025 विधानसभेनंतर परिषदेतही मंजूर. शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व गाड्यांमध्ये CCTV कॅमेरे लावणं बंधनकारक करणार. राज्यातल्या खाजगी तसंच देवस्थानच्या जमिनी वक्फ बोर्डानं बळकावल्या असल्यास त्या काढून घेणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. भारत आणि अमेरिकेदरम्यान द्विपक्षीय व्यापारविषयक वाटाघाटी प्रगतीपथावर, सामायिक आराखडा बनवण्यासाठी प्रयत्न सुरू, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती. आणि 2030 सालच्या राष्ट्रकुल स्पर्धांच्या यजमानपदासाठी भारतानं लावली बोली. नमस्कार.